नमस्कार मित्रांनो, कोंबडी पालनासाठी आम्ही तीन गुंठे जागेमध्ये साधारण साडेआठ फूट उंचीचं पूर्ण कुंपण बनवलं आणि त्या कुंपणाच्या आतमध्ये आम्ही एक झोपडी बनवली आहे.
कोंबडी पालन करण्यासाठी साधारण तीन गुंठे जागेमध्ये आम्ही साडेआठ फूट उंचीचं कंपाऊंड बनवलं आणि त्याच्यामध्ये बघा आमच्याकडे जे जुने बांबू उरले होते आणि जुने शेड शेडनेटचं जे फाटकं कापड उरलं होतं त्याचा वापर करून ही झोपडी बनवली. या झोपडीच्या दोन्ही बाजूनी आम्ही अशा बादल्या ठेवणार आहोत. त्या बादल्यांसाठी एक स्टँड बनवलेला आहे. अशा पन्नास बादल्या टोटल आपण पन्नास ते साठ बादल्या आपण ठेवणार आहोत, त्यात कोंबडी अंडी घालू शकते. हे बघा, आपण पूर्ण आता वॉक थ्रू करूया. ही साधारण तीस फूट लांब आणि दहा फूट रुंद अशी झोपडी तयार झालेली आहे. ह्याच्यामध्ये वरती ग्रीन नेट आहे. हा बघूया आपण ही कशी तयार केली. हे करताना बघा आपण पाच बाय पाचवर बांबू ठोकून घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये बघा मधले बांबू आहेत ते आपण उंच ठेवलेले आहेत आणि दोन्ही बाजू साईडचे बांबू आहेत ते जरा बुटके ठेवलेले आहेत. असं आडवा बांबू मारून घेतला बघा, हा असा आडवा बांबू पूर्ण त्याला मारला. तो झाल्यानंतर वरच्या बाजूला जर दर सव्वा फुटावर एक एक तिरका बांबू ठेवायचा आणि पूर्ण बांधून झाल्यावर बघा हे असं दिसतं. पूर्ण छप्पर त्यावरती सव्वा सव्वा फुटावर बांबू बांधलेले आहेत आणि याच्यावर आता आपण ग्रीन नेट टाकणार आहोत. तर ग्रीन नेट वरती आधी आच्छादून घेऊन नंतर त्याला मधल्या बांबूला असा पिळा मारायचा. पिळा मारून त्याच्यामधून तार ओवून त्या तारेला टाईट करून घ्यायचं. साईडला बादल्या ठेवण्यासाठी, त्या अंडी घालण्याच्यासाठी आपण हे स्टँड बनवतोय. स्टँडमध्ये एक भाग एक बांबू वर ठेवायचा, दुसरा बांबू खाली बुटका ठेवायचा.